नमस्कार, मी डॉक्टर अमोल पाटील, consultant cardiologist, Mahaveer Hospital, Chhatrapati Sambhajinagar. आपल्याकडे कम्प्लीट हार्ट ब्लॉक या आजाराने आले होते. यामध्ये पेशंटचे हृदयाची गती खूपच कमी होती. हृदयाचे ठोके हे 30 ते 35च्या दरम्यान राहत होते. त्यासाठी पेसमेकर हे ऑपरेशनची गरज असते, तर ते आपण पेसमेकर हे ऑपरेशन केले आणि त्यानंतर आता एकदम सुदृढ अवस्थेत आपल्याकडे फॉलोअपमध्ये आलेले आहेत.
नमस्कार, मी मयुरी व्यवहारे. हे माझे सासरे आहेत, राधाकृष्ण व्यवहारे. त्यांना त्यांच्या हार्टबीट्स कमी पडत होत्या, म्हणून माझा दादा संतोष मुळे महावीर हॉस्पिटलला PRO असल्यामुळे मी त्याच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं, तू टेन्शन घेऊ नको, अमोल पाटील सर एकदम व्यवस्थित ओके करून देतील. नंतर आम्ही अमोल पाटील सरांना भेटलो आणि सरांनी माझ्या सासऱ्यांसाठी खूप मोठी रिस्क घेतली, कारण त्यांचं वय 78 आहे. आम्ही घरी जेव्हा चर्चा केली तर तेव्हा आम्हाला वाटलं की सर ऑपरेट करणारच नाही, एवढी मोठी रिस्क ते घेणारच नाही. पण सरांनी माझ्या सासऱ्यांसाठी रिस्क घेतली आणि हॉस्पिटलाइज झाल्यावर असं वाटलंच नाही की आपण हॉस्पिटलला आहे. इथला स्टाफ, सर, अजिंक्य सर, आता ते अवेलेबल नाही आहेत, पण त्यांची खूप मदत झाली. जेव्हा माझ्या सासऱ्यांची तब्येत क्रिटिकल झाली होती दोनदा, अजिंक्य सर, अमोल सर अगदी 5 मिनिटाच्या आत पोहोचले. सगळा स्टाफ कोऑपरेटिव्ह आहे. खूप सगळ्यांची खूप मदत झाली. Thank you team Mahavir.